काय महायुतीचं सरकार लाडकी बहीण ठेवणार का?
हो, मग आता लाडक्या बहिणीचं लाड केलं म्हणलं ती देणारच का?
मी माऊलीच्या मंदिर परिसरामध्ये आहे. काही अंतरावर जे आहे ते प्रमुख द्वार आहे. ज्यावेळेस महाराष्ट्राच्या बाहेरून भाविक या मंदिरामध्ये येतात तर त्यावेळेस प्रत्येक माऊली हा खरंच बोलत असतो. मात्र आज चर्चा करणार आहेत वेगवेगळ्या विषयावरून. आपण प्रयत्न करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. दादा, या इकडं. काय पाऊस पाणी व्यवस्थित आहे का? बर बर, पाऊस पाणी चांगलं आहे.
चांगला आहे की.
आता माऊलीच्या मंदिर परिसरामध्ये आलेत म्हणल्याच्या नंतर हे काय सरकार ज्या पद्धतीनं काम वगैरे करतंय त्याच्यावर शेतकरी नात्यानं तुम्ही खुश आहेत का?
हां.
खुश आहेत का?
शेतकरी नात्याने का शेतकऱ्याच्या भाव होत नाही सोयाबीनला का नाही काही.
हा. सोयाबीनला भाव वगैरे काहीच नाही.
काहीच नाही.
बर, काय आता जेवढं खर्च केलंय तेवढं तरी निघतंय का?
खर्च जास्त आहे. तेवढं निघून पा करावं रिकामी हमारी. शेतकऱ्याला काही पडत नाही गेले की शिल्लक.
आता आता खरे तुम्ही शेतकरी दिसायला लागला त्यामुळे विचारतो, महाविकास आघाडीचं सरकार आणि महायुतीचं सरकार हे दोन सरकार या 5 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. मदत शेतकऱ्यांना कोणत्या सरकारने दिली? आता आम्हाला फक्त तुलना करायची. या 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 इकडे.
उद्धव ठाकरेचं मदत चांगली होती.
हा, या या इकडं. एक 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 मिनिट, इकडे या, इकडे इकडे. लाडकी बहीण, लाडकी बहीण खुश आहेत का सध्या? पैसे मिळाले का लाडक्या बहिणीला? माऊलीच्या दरबारामध्ये आलाय तुम्ही, लाडक्या बहिणीला पैसे मिळाले का? भेटले. तुम्हाला भेटले? तुम्हाला भेटले? तुम्हाला?
River nest.
रिव्हरनेस्ट देतं सैनिकांना स्वतःचं घर, तेही सैनिकांचा सन्मान करून त्यांना परवडेल अशा माफक दरात. माझं घर, माझा देश, एकच पत्ता, रिव्हरनेस्ट.
लाडकी बहीण सरकारवर खुश आहे का?
हो, खुश आहे.
हां.
हा.
सांगा.
मग काय महायुतीचं सरकार लाडकी बहीण ठेवणार का?
हो, मग आता लाडक्या बहिणीचं लाड केलं म्हणलं ती देणारच का?
भेटले का लाडक्या बहिणीला पैसे? तर आणखीन काय अपडेट्स आपल्याला या मंदिर परिसरातले मिळतील काय देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन मनीषा ससनेसोबत सूर्योदय मीडिया, Pune, आळंदी.